लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता कृष्ण जन्माष्टमीच्या सोहळ्यामध्ये खूप खतरनाक असं विघ्न आणण्याचा प्रयत्न निलांबरीने केलेला असतो. परंतु ज्यावेळेस पाळणा वर उडतोय त्यावेळेस बाळकृष्णाची मूर्ती सिद्धू पाळणा पकडतोय आणि भावनाच्या पदरामध्ये ती मूर्ती येऊन पडते. त्यानंतर दोघांच्या अंगावर फुलांचा वर्षावसुद्धा होतोय. हे पाहून सगळ्या बायका कौतुक करतात की भावना ही यशोदाचंच रूप आहे. तिने तिच्या पदरात आता बाळकृष्ण येऊन पडलेला आहे, म्हणजे नक्कीच आता गाडेपाटलांच्या घरामध्ये लवकरच पाळणा हलणार आहे. त्यानंतर आजी मात्र ओरडते की ह्या भावना अवलक्षणेमुळंच घरामध्ये हा अपशकून झालेला आहे. त्यावेळेस तिथे जमलेल्या बायका म्हणतात की अपशकून धाकट्या सुनेमुळे नाही तर थोरल्या सुनेमुळेच घडलेलं आहे. आता मात्र आजीचं तोंड अजूनच सुटलेलं असतं. ती भावनाच्या चारित्र्यावर संशय घ्यायला लागते. त्यानंतर सिद्धू म्हणतो की आजी, आता तू तुझं तोंड बंदच ठेव. कोणीही उठेल आणि माझ्या बायकोच्या चारित्र्यावर संशय घेईल तर मी हे गप्प बसून अजिबात ऐकून घेणार नाही. आता मात्र आजीची बोलती बंद झालेली असते. इकडे आता जयंतने डॉक्टर माधवची कॉलर पकडलेली असते आणि जयंत आता माधवला खूप मारू लागलेला असतो. त्यानंतर जान्हवी त्याला सोडवण्याचा प्रयत्न करते, पण जयंत ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसतो. त्यावेळेस माधव जयंतला विचारतो की काय झालेलं आहे सर? त्यावेळेस जयंत म्हणतो की तू नेमका शेफ आहेस का थेरपिस्ट आहेस? म्हणजे जयंतला आता संशय आलेला आहे की माधव हा शेफ नसून दुसराच कोणीतरी आहे. आता डॉक्टर माधवचं काहीही खरं नाही. जयंत आता त्याला खतरनाक अशी शिक्षा देणार आणि घराच्या बाहेर हकलून देणार. त्यानंतर आता सिंचनाचं कारस्थान संपतरावांना आणि संपतराव आणि आजीला सिद्धूने सांगितलेलं असतं. त्यामुळे संपतरावांना आता आपली मुलीची लाज वाटू लागलेली असते. त्यामुळे सिद्धू संपतराव आणि आजीला घेऊन सिंचनाच्या म्हणजेच लक्ष्मी निवासमध्ये गेलेला असतो. तिथे गेल्यानंतर संपतराव गाडे पाटील आता सिंचनाच्या वतीनं लक्ष्मी आणि निवासची माफी मागणार आहेत. आमच्या मुलीमुळे तुमच्या घराचे दोन भाग झालेले आहेत, हे अगदी चुकीचं केलेलं आहे. आणि आता सिंचनाला समजावून सांगितल्यानंतर लक्ष्मी निवासमध्ये पुन्हा एकी आपल्याला पाहायला मिळणार आहे.